साहेब, आदरणीय करमरकर साहेब, आदरणीय मंदारजी, आदरणीय मनोहरजी, आदरणीय मिलिंद सापते, आदरणीय नितीन लिमये, सर्वच असोसिएशनचे सहकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित खेळाडू बंधू आणि भगिनींनो, यायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. पण एक चांगला उपक्रम आपल्या मंडळानं सुरू केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन देखील करतो. पण आताच बर्वे सरांनी जसं सांगितलं की या खेळालाच काढून टाकण्यात आलेलं होतं. म्हणजे आपण कॅरम खेळतो, आता इथं देखील मातब्बर रत्नागिरीची मंडळी बसलेली आहेत. या खेळाचंच अस्तित्व नष्ट करण्याचा काही लोकांचा प्रयत्न होता. पण मला आवर्जून सांगितलं पाहिजे की कॅरम असोसिएशनच्या सचिवांनी पाठपुरावा नक्की केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहेच, परंतु त्याच्या विरोधामध्ये खरा जर आवाज कुणी उठवला होता तर रत्नागिरीकरांनी उठवला होता, हे देखील मला सांगितलं पाहिजे. हे झाल्यानंतर पहिला फोन मला अजितचा आला होता आणि अजितनं मला हे सांगितलं होतं की मी रत्नागिरीमध्ये नाही आहे, मी मुंबईमध्ये आहे, परंतु आमचा एक सहकारी म्हणून सरकारकडे ही भूमिका आमच्या सगळ्यांच्या वतीनं मांड की हा कॅरम वर अन्याय आहे आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थानं या प्रक्रियेला सुरू झाली होती. त्याच्यानंतर मला दोन दिवसांनी तुमचे महाराष्ट्र असोसिएशनचे सचिव देखील भेटले, अजित देखील त्यांच्याबरोबर होता. सांगण्याचा मुद्दा हा आहे की रत्नागिरीकरांनी ठरवलं तर काही करू शकतात. त्याच्यामुळे शिवछत्री छत्रपती पुरस्कार जो काढून टाकला होता तो पुन्हा आणण्यामध्ये रत्नागिरीकरांचं योगदान आहे. माझं सोडून द्या, कारण मी मंत्रालयामध्ये काम करतो, माझी ही जबाबदारी आहे. पण ज्यानं असोसिएशन चालवत असताना स्वतःच्या हाताची किमया देखील महाराष्ट्राला दाखवली होती, त्या अजितचा उल्लेख देखील होणं मिलिंद बरोबर ना, हे क्रमप्राप्त आहे. आताच मंदारजींनी सांगितलं की ते पहिल्यांदा भाषण करतात, पण असं वाटत नाही ते पहिल्यांदा भाषण करतायत. हल्ली त्यांनी दाढी वाढवल्यामुळे मी पण जरा घाबरायला लागलेलो आहे आणि त्याच्यात पांढरी दाढी आहे आणि पांढऱ्या दाढीला अख्खं जग घाबरतं, म्हणून Uday Samant पण घाबरलं पाहिजे. पण त्यांनी महत्वाची गोष्ट जी सांगितली की दर महिन्याला मंडळाच्या मार्फत आपण उपक्रम सुरू करताय. एकशे सव्वीस वर्षापूर्वीचं मंडळ आहे, किती वर्ष? शंभर वर्षापूर्वीचं आपलं मंडळ आहे आणि हीच आपली खासियत आहे की या मंडळाकडे बघताना एक आदर्शवत मंडळ म्हणून रत्नागिरीकर, रत्नागिरी जिल्ह्यातले लोक बघतात. जसं पुण्यामध्ये मानाच्या गणपतीची मिरवणूक निघते आणि त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण असतं, तर तुमच्या विसर्जनाची मिरवणूक देखील ही रत्नागिरी जिल्ह्याला नाविन्यपूर्ण म्हणून बघायला मिळते. आणि ही जी संस्कृती आणि परंपरा आपण जपलेली आहे ती विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये आहे, याचा देखील मला सार्थ अभिमान आहे आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. माझी मंदारजी आपल्याला आणि सगळ्यांना एक विनंती आहे, खरा अधिकार तो तुमचा आहे. आज माझ्यासारखा कार्यकर्ता राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना आपण सगळ्यांनी माझा उपयोग करून घेतला पाहिजे.
उपयोग करून सोडून द्यायचं की नाही हा नंतर ठरवा, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत उपयोग करून घ्या. मी आता मंदारजींना असं सांगितलं की ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत ही वास्तू देखील ऐतिहासिक आहे. मला महिला मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे आणि तुमच्या मंडळाला देखील विनंती करायची आहे. जागा काहीतरी इकडे तिकडे असं आहे म्हणून तुमचा देखील परमनंट मंडप होत नाही आणि ही देखील वास्तू व्यवस्थितरित्या बांधणं गरजेचं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, टिळक आळी तसं बघितलं तर राजकारण्यांचं माहेरघर आहे. अनेक राजकारणी इथनं ठरवतात की रत्नागिरी मतदारसंघामध्ये काय घडलं पाहिजे, तर इथं ही वास्तू देखील टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली जी आहे ही देखील टिळकांच्या नावाला साजेशी असली पाहिजे. अशा पद्धतीचा एक आराखडा तयार करा आणि तुमच्या मंडळाला जो परमनंट मंडप पाहिजे त्याला मंडप न म्हणता एक आधुनिक सभागृहाची संकल्पना आराखड्यानं माझ्याकडे आणा. मी आज तुम्हाला शब्द देतो की या दोन्ही प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केल्या तर या दोन्ही वास्तूंना जेवढे पैसे लागतील तेवढे मी द्यायला तयार आहे. मला जेवढे पैसे लागतील तेवढे मी द्यायला तयार आहे म्हटलं मी पदरची देणार नाही, मी सरकारचेच देणार आहे, त्यामुळे घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे नंतर निवडणुकीला देखील बंधन नाही असं आपण सांगू शकतो. काय मेहरबानी केली नाही त्याला काही सरकारचे पैसे दिले. त्याच्यामुळे आज सरकारमध्ये मी आहे, जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे, गांगण देखील इथं उपस्थित आहेत, त्याच्यामुळे सरकारचे पैसे कसे टीएस घेऊन आपण मंजूर करतोय तुम्हाला देखील माहिती आहे. पण हे मी उपयोग करून घ्या का सांगितलं, आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सरकारमध्ये थोडा का होईना माझा शब्द चालतो आणि याच कालावधीमध्ये या जर इमारती उभ्या राहिल्या तर हे आपलं रत्नागिरीचं वैभव आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या कॅरम स्पर्धेच्या निमित्तानं आपण एक संकल्प करूया की पुढच्या वर्षभरामध्ये ही इमारत देखील चांग, माझ्याकडे कोणी मागणी केलेली नाही, हे असं समजा की तो शब्दप्रयोग मी करत नाही, पण मला वाटतं म्हणून मी सांगतो की माझ्या मतदारसंघातल्या एवढ्या सगळ्या इमारती अतिशय देखण्या उभा राहत असताना ही देखील टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली इमारत ही टिळकाला साजेशी असावी, त्यासाठी याचं देखील आपण रिनोव्हेशन करू. आणि तुम्हाला जो परमनंट हॉल कायमस्वरूपी शंभर वर्षानंतर आवश्यक आहे तो देखील आपण देखणा उभा करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. त्या स्पर्धेच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देत असताना अजून एक आठवण करून देतो. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार पूर्वा केंद्रीला देखील मिळाला योगामधला. दोन हजार चौदाला मी स्पोर्ट्स मिनिस्टर होतो आणि युथ मिनिस्टर होतो. त्यावेळी योगा हा प्रकार आपल्या ऑलिम्पिक असोसिएशन मध्ये नव्हता, म्हणून तिला ऑस्ट्रेलियाला जाण्यापासून महाराष्ट्र सरकार रोखत होतं. तुम्ही आठवण ठेवली म्हणजे धन्यवादच आहे, म्हणजे त्याच्याबद्दल मनापासून सांगतोय. एखादं काम केल्यानंतर आठवण ठेवणं हा रत्नागिरीचा संस्कार आहे. पण ज्यावेळी ऑस्ट्रेलियाला जाण्यापासून तिला रोखण्यात आलं त्यावेळी सरकारच्या विरोधात मी गेलो. मी राज्याचा राज्यमंत्री होतो क्रीडा खात्याचा, आणि त्याच्यानंतर म्हणजे मी सगळ्यांचा आदर ठेवून सांगतो की योगा डे आणि या सगळ्या संकल्पना या माझ्यामुळे नाही आल्या, पण याच्यानंतर आल्या. पण दोन हजार चार ला शासनाच्या पैशातनं याच पूर्वा केंद्रेला मी ऑस्ट्रेलियामध्ये पाठवलं होतं. त्यावेळी माझ्यावर विधानसभेमध्ये प्रचंड आक्षेप झाला होता. पण आज मला समाधान आहे की दोन हजार चार ला ज्या पूर्वा केंद्रेला वयाच्या तेराव्या वर्षी मी ऑस्ट्रेलियामध्ये पाठवलं, आज त्याला शिवछत्रपती पुरस्कार मिळतो. याचा अर्थ दोन हजार चौदाला मी काही चुकीचं केलं नव्हतं. त्याच्यामुळं क्रीडा क्षेत्राला ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि या सगळ्या खेळाडूंना अजून एक विनंती करतो की आपल्याकडे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं क्रीडा संकुल जे एम I D C मध्ये होतंय ते देखील आपण जाऊन बघून यावं. आपण व्हॉट्सअपवर अनेक चर्चा करतो, पण वस्तुस्थिती काय आहे बघत नाही. आज महाराष्ट्रातलं सगळ्या खेळांना युक्त असं स्टेडियम हे आपल्या एम I D C मध्ये होतंय. आणि एक अभिनव संकल्पना आपण आणली की पावसामध्ये खो खो खेळलं जात नाही, ते खो खो देखील महाराष्ट्रात पहिल्यांदा इंडोर खेळलं जाणार आहे. मातीमध्ये कबड्डी पावसामध्ये खेळली जात नाही, पण त्या इंडोर स्टेडियममध्ये मातीमध्ये देखील कबड्डी खेळली जाणार आहे. तर अशा पद्धतीचा स्पोर्ट्स साठीचा अभिनव उपक्रम या रत्नागिरीमध्ये आपण सुरू करतोय, ते देखील आपण बघावं. पुन्हा एकदा स्पर्धेला मी मनापासून शुभेच्छा देतो. विजयी होणाऱ्या सगळ्या स्पर्धकांचं आताच मनापासून कौतुक करतो आणि त्यांना देखील भविष्यामध्ये शिवछत्रपती पुरस्कार मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण जे आम्हाला पाठबळ दिलं त्याचा निश्चितच फायदा रत्नागिरीतले खेळाडू हे घेतील. या निमित्तानं आपण पूर्वा केंद्रे यांच्या संदर्भातला जो अनुभव सांगितला तोही निश्चितपणे आमच्यासाठी एक मार्गदर्शक निश्चितपणे आहे. यासाठी मी आपणाला धन्यवाद देतो आणि आपणाला विनंती करतो की या स्पर्धेचं जे औपचारिक उद्घाटन आहे ते आपल्या शुभ हस्ते व्हावं. या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन होत आहे. सर्वांना मी धन्यवाद देतो, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
अनाऊन्सिंग. डबल्सची सुरुवात करतोय पहिल्या याच्यावरती. शैलेश काळे, आयुष चव्हाण.
हो, बरोबर.
शैलेश काळे, आयुष चव्हाण. कॉल करतो त्या खेळाडूंनी लगेच डायस करायचं आहे. कोण? आयुष पुढे. हर्षल साळवी, गुरुप्रसाद माने.